नमस्कार, PrabandhBhumi Maharashtra News मध्ये मी राम बोरसे आपल्या प्रेक्षकांचं सर्वांचं स्वागत करत आहे. आपल्याकडे आलेले आहेत नाशिक जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, प्रहार संघटनेचे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर. आणि उद्या 24 तारखेला बच्चू कडू यांच्या माध्यमातून जे आंदोलन सुरू आहे, मा जिजाऊच्या समाधी स्थळापासून जे पाचाडपासून जे आंदोलन सुरू झालं अन्नत्याग उपोषणापासून, तर तो आजपर्यंतचा प्रवास अनेकांनी प्रसार माध्यमांच्या माध्यमातून बघितलाच, परंतु उद्याचं जे रौद्ररूप आंदोलनाचं या NH3 हायवेवरती किंवा महाराष्ट्राभर चक्काजाम आंदोलनाचं स्वरूप आहे, त्या स्वरूपासंदर्भात आपण जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, उद्याचं आंदोलन कसं असणार आहे आणि उद्याच्या आंदोलनाची तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन कराल आणि काय सांगाल?
नमस्कार. खरं तर उद्याचं आंदोलन हे शेतकऱ्यांच्या वेदनेचं प्रतिबिंब आहे आणि शेतकऱ्यांच्या वेदना या त्या पहिल्यापासून चालत आलेल्या त्या जसल्या तशा काय, तर ते शेतकऱ्यांच्या वेदना जाणून घेतल्याशिवाय कळत नाही. बच्चू भाऊंनी त्याच मुद्द्याला त्या ठिकाणी पुढे ठेवलंय ज्या मुद्द्याला सरकारनं निवडणुकीचा मुद्दा बनवलं होता. मग निवडणुकीच्या मध्ये आत्ताचे मुख्यमंत्री त्यावेळेस स्टार प्रचारक म्हणून काम करत असताना 7-12 कोरा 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 संपूर्ण कर्जमाफी या विषयावर बोलले होते. एखादं अधिवेशन झाल्यानंतर कोणी मुद्दा उचलायला तयार नाही. हे बघितल्यानंतर बच्चू भाऊंना राहवलं नाही. त्यांनी रायगडला त्या ठिकाणी पाचाडला जिजाऊ महासाहेबांच्या समाधी स्थळावरती अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली. 36 तास त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन केलं.
थोडक्यात मुख्यमंत्री साहेबांनी निवडून येण्यापूर्वी जे उद्गार दिले होते, जे शब्द दिले होते, त्याच शब्दांची आठवण म्हणून आपलं हे आंदोलन झालं.
अगदी बरोबर.
या संदर्भात शेतकऱ्यांच्या अनेक तुम्ही मुद्दे घेतलेले आहेत, जसे की कर्जमाफी, कर्जमाफी व्यतिरिक्त हमी भाव वगैरे अनेक मुद्दे आहेत. काय काय मुद्दे तुम्ही सांगाल?
हे बघा, पहिल्यांदा कर्जमुक्ती किंवा कर्जमाफी हा सरकारचाच विषय बच्चू भाऊंनी पुढे आणलेला आहे. हा तुम्ही बोलले का, मग बोलले तर द्या, या पद्धतीचा विषय. त्याच्यानंतर अनेक मागण्या आहेत. त्यामध्ये तुमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यापासून दिव्यांगांपर्यंतच्या सगळ्या मागण्या आहेत. दिव्यांगांना 2,500 रुपये मानधन जे डिक्लेअर झालेलं आहे ते बच्चू भाऊंच्या या सगळ्या समस्त रेट्यामुळे झाले. आता ते त्यांच्या खात्यावरती पडेलच, पण आपली मागणी 6,000 रुपयाची आहे. दुसरी मागणी काय आहे आपली? त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी घरकुलं जे मिळतात तुम्हाला, त्या घरकुलांना ग्रामीण आणि शहरी असा जो भेदभाव आहे तो संपवावा आणि शहरा इतकंच आपलं त्या ठिकाणी घरकुलाचं अनुदान असावं. त्याच्यानंतर दुसरी मागणी आपली कांदा या पिकाची. कांदा या पिकाला कमाल 40 आणि किमान 25 असा हा बाजारभावाचा सद्यस्थितीतला अंतर असावं आणि कमाल 40 आणि किमान 25 मधलं धोरण निश्चित करण्यासाठी त्या ठिकाणी त्या बैठकांमध्ये आपण सांगून दिलं की कशामुळे नुकसान होत आहे, ते सरकारला भाग पाडलं. सरकारच्या, राज्य सरकारच्या शिष्टमंडळाला दिल्लीला जावं लागलं, दिल्लीला चर्चा करावी लागली, चर्चा झाली पण रिझल्ट आला नाही. अशा अनेक मागण्या आहेत, त्या बोलायला गेलं तर वेळ फार लागेल.
आंदोलन सुरू असताना सरकारने अनेक हस्तक्षेप केले, समिती गठीत करण्यात आली असं सांगण्यात आलं. समितीच्या बाबतीत आपण काय सांगाल?
समिती गठीत करण्याचं काही कारण नाही, पण केली ना. आम्हाला समिती नाही पाहिजे, आम्हाला कर्जमाफीची तारीख पाहिजे आणि कसं करणार एक तारीख बरोबर त्याच्या त्या ठिकाणी पॉलिसी पाहिजे.
बच्चू कडू साहेब आता सध्या पदावर नाहीयेत, आमदार नाहीयेत, मंत्री नाहीयेत म्हणून हे आंदोलन सुरू केलं. सरकारच्या बद्दल एक चीड असावी असं विरोधकांचं म्हणणं आहे. आणि सरकारमध्ये बच्चू कडू होते तेव्हा शेतकऱ्यांच्या बाबतीत असे निर्णय का घेतले नसावेत आणि तेव्हा त्यावेळेस असे आंदोलन का केले नाही असं विरोधकांचं म्हणणं आहे. आपण काय सांगा?
तर तुमच्या तोंडून विरोधकांचे हे वाक्य मी खोडतो, कारण बच्चू भाऊ तुम्ही विधानसभेत बघितले नाही का? बच्चू भाऊ विधानसभेत होते, बच्चू भाऊंचं प्रत्येक भाषण तुम्ही ऐका, प्रत्येक भाषण एक आंदोलन आहे. कदाचित अचलपूरमध्ये निवडतात पण सबंध महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतात अशी त्यांची भाषण आहे. त्याच्यामुळे विरोधकांच्या या म्हणण्याला दम नाहीये. उलट बच्चू भाऊ विधानसभेमध्ये असताना असं वाटायचं की शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं कोणीतरी आहे तिथं, दिव्यांगांचं कोणीतरी आहे तिथं, त्याच क्षणाला आवाज उठवला जाईल. आता कांदा पिकाचंच घ्या ना, आपल्या विभागातून कोणी बोलत नसताना बच्चू भाऊंनी बोललेच नाही. 2017ची ती एक लक्षवेधी होती, तिच्या विरोधात बोलले. अनेक वेळा त्या ठिकाणी बाजाराला उतरण लागलेले असताना बोलले. मग बच्चू भाऊ त्या ठिकाणी बोलले, ते एक आंदोलनच नाही का?
बच्चू कडू साहेबांचं हे देखील आंदोलन सरकारच्या सोबत मॅनेज आहे असंही बोललं जातं.
कोणाला बोललं जातं, कसं बोललं जातं एकदा त्यांनी स्पष्ट करावं. सरकारला काही गोष्टी झेपल्या नाही की अशा पद्धतीचा वावड्या उठवायच्या आणि बळ कमी करायचं, याच्यासाठी या गोष्टी बोलल्या जातात. हे आंदोलन मॅनेज आहे पण शेतकऱ्यांना मॅनेज आहे. हे आंदोलन मॅनेज आहे पण शेतमजुरांना मॅनेज आहे. हे आंदोलन मॅनेज आहे परंतु दिव्यांगांना मॅनेज आहे, मेंढपाळांना मॅनेज आहे, मत्स्य बांधवांना मॅनेज आहे, गरीब गरीब त्या सगळ्या घटकांना मॅनेज आहे. दुसरं कोणाला
मेंढपाळांच्या काही मागण्या असो किंवा दिव्यांगांच्या काही मागण्या असो, अंशतः या सरकारने मान्य केलेल्या आहे आणि त्याच्यावर अंमलबजावणी देखील केल्याचं या ठिकाणी काही ठिकाणी दाखवलं गेलं, तरीही आपलं आंदोलन सुरू आहे. पुढे आपल्या मागण्या अजून किती शिल्लक आहेत?
नाही. आपल्या आंदोलनात मी सांगितलं ना, रायगड ते मोझरी, पापळ ते चिलगव्हाण आणि उद्याचा चक्काजाम असा जो प्रवास आहे याच्यामध्ये अनेकदा सरकारनं आपल्याला आश्वासित केलं, रेकॉर्डवर घेतलं, पण अंमलबजावणी केली नाही. जोपर्यंत सर्वंकष अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत मागे नाही असा बच्चू भाऊंचा निर्धार आहे.
आता ह्या उद्याच्या रास्ता रोकोनंतर चक्का जामच्या नंतरचं आंदोलन आपलं काय असणार आहे, तीव्रता कशी असणार?
आता चक्काजाम पर्यंतची जीही आम्हाला त्या ठिकाणी गाईडलाईन बच्चू भाऊंकडून शेतकऱ्यांना आली, त्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी अंमलबजावणी परिपूर्ण केली. आता त्या ठिकाणी मुंबईला कूच करण्यासाठी शेवटचा अल्टिमेटम बच्चू भाऊ देणार आहे. त्याच्यामध्ये काही एक दोन आंदोलन आहेत, दोन त्या ठिकाणी पदयात्राही असू शकतात, पण शेवटचा अल्टिमेटम मुंबईला आम्ही ट्रॅक्टरसह जाणार आहोत. त्यामुळे त्या आंदोलनाची वेळोवेळी त्या ठिकाणी दिशा दिली जाईल आणि त्या पद्धतीने अंमलबजावणी केलं जाईल.
आता एक प्रश्न असा की बच्चू कडू साहेबांचं आंदोलन अनोखं असतंच, त्यासोबत गणेश निंबाळकर नाव देखील महाराष्ट्रावर नवे नवे देशभर गाजत आलेलं आहे आणि आंदोलनाच्या संदर्भात आपण कुठेही असो तोडगा काढल्याशिवाय उठत नाही आणि उद्याचं आंदोलन देखील आपल्याच नेतृत्वात नाशिक जिल्ह्यात होत आहे. आणि महत्वाचा विषय म्हणजे की नाशिक जिल्ह्यात प्रमुख पीक कांदा आहे आणि या कांद्याचंच पीक तुम्ही आंदोलनाचा हत्यार घेऊन म्हणून पुढे आलेले आहात. तर उद्याचं आंदोलन तुम्ही शेतकऱ्यांना कसं संबोधित कराल आणि कसं आवाहन करणार, त्या शेतकऱ्यांनी किती कशी उपस्थिती असणार आहे आणि त्याचं सुरुवात कधीपासून आणि कशी असणार आहे कसं सांगा?
गणेश निंबाळकर हे नाव जरी आज कोणाच्या परिचयात झालं असेल तर बच्चू कडू, #बच्चू कडू या नावामुळे गणेश निंबाळकर या नावाला महत्व झालं. त्यामुळे हे नाव बिव काही महत्वाचं नाहीये. त्या ठिकाणी बच्चू भाऊंनी दिलेला मंत्र महत्वाचा आहे आणि तो मंत्र म्हणजे आपल्या पीक पाण्याला त्या ठिकाणी भावांतर योजना असतील किंवा ज्या ज्याही शासनाच्या कायद्यामध्ये अडकलेल्या, त्या ठिकाणी शासन निर्णयात अडकलेल्या आपल्या निर्यातीसारख्या गोष्टी असतील, त्यामध्ये काम करणं हे महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही काम करूच. मग हे महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही काम करूच. मग कांदा पिकाचे प्रश्न कसे मार्गी लावायचे याच्यासाठी आमचं धोरण ठरलेलं आहे.
आपण जाता जाता शेतकऱ्यांना आपण आवाहन काय करणार आहे?
शेतकऱ्यांना एकच आवाहन करेल की आज शेतकऱ्यांच्या बाजूने लढणारा एक मनुष्य गेली 20 वर्ष त्या ठिकाणी अहोरात्र करतोय, तीळपापड करतोय शरीराचा, पण त्यासाठी तुमची सुद्धा साथ महत्वाची आहे. उद्याच्या चक्काजाम आंदोलनासाठी शेतकरी शेतमजुरांनी लवकर यावं हीच विनंती. धन्यवाद. ठिकाण आहे कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवडला जमायचं आहे आणि चांदवड चौफुली राष्ट्रीय महामार्गावरची तिथं आपल्याला चक्काजाम आंदोलन करायचं आहे. वेळ सकाळी 8 ते 9 जमायची आणि 9 ते 10 आपलं चक्काजाम आंदोलन. धन्यवाद.
धन्यवाद. आपण आमच्या PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आपण ही उद्याच्या आंदोलनाची सर्व रूपरेषा मांडली. आपलं आंदोलन अधिक यशस्वी हो असे आम्ही देखील अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि उद्याचंही आपलं आंदोलनच्या अपडेट असतील, अनेक प्रकारचे अपडेट आम्ही या PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांपर्यंत आणि आपल्या
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.